मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय संविधानाचा.
मनुस्मृती मुर्दाबादच्या नाऱ्यांनी दुमदुमले खामगाव शहर. मनुस्मृती मुर्दाबादच्या घोषणांनी खामगाव शहर दणाणले. खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे मनुस्मृती विरुद्ध निषेध आंदोलन संपन्न. सोशल फोरमचे प्रदेश महासचिव गौतम गवईच्या नेतृत्वात आंदोलन संपन्न. खामगावमध्ये मनुस्मृतीच्या चातुर्वर्ण्य भूमिकेमुळे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक नाकारण्यात आला. जातीय व्यवस्थेमुळे या देशातील असंख्य कोट्यावधी अस्पृश्यांना नरक यातना भोगाव्या लागल्या. महिलांना अपमानित जीवन जगावे लागले. एकूणच विषमतेची जनक असलेली ही मनुस्मृती व तिचे विषारी विचार यामागील मुख्य प्रेरणास्रोत आहेत. म्हणून ही मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली तरीही या देशातील जातीयता आणि विषमता संपता संपत नाही. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृती जाळली म्हणून प्राथमिक स्वरूपात पंचवीस तारीख निवडून पंचवीस ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे सोशल फोरमचे महासचिव गौतम गवई यांच्या नेतृत्वात तीव्र निषेध आंदोलन पार पडले. संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. खामगाव येथील मध्यभागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मनुस्मृतीचा निषेध करण्यासाठी खामगाव शहर व आजूबाजूच्या खेडेगावातून शेकडो भीम सैनिक सदर झाले होते. यावेळी गौतम गवई यांनी आजच्या मनुस्मृतीचा धिक्कार आंदोलनामागील भूमिका विशद केली. मनुचे विचार आजही सत्ताधारी भाजपाचे सरकार पोसत आहे. त्यामुळे संविधानिक मूल्यांची जोपासना करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र सरकार शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती लागू करू पाहते आहे. त्यामुळे देशातील तमाम संविधानप्रेमी, लोकशाहीवादी, O B C, S C, S T, अल्पसंख्याक व महिला महिलांनी भाजपा सरकार व मनुस्मृतीचा धिक्कार केला पाहिजे. जोपर्यंत आंबेडकरवादी जिवंत आहेत तोवर संविधान संपू देणार नाही आणि विनाशकारी मनुस्मृतीचे विचार लागू होऊ देणार नाही, अशी शपथ यावेळी सर्व आंबेडकरवाद्यांनी घेतली. या आंदोलनात भाई प्रदीप अंबोरे, भाई बाबुराव सरदार, सोशल फोरमचे अमरावती विभागीय संघटक अंबादास वानखडे, श्रीकृष्ण मोरे, अमित तायडे, अतुल सिरसाट, सहदेव इंगळे, चंद्रमणी हिवराळे, प्रशांत वानखडे, प्रल्हाद सातव, विनोद कळसकार, देवा निंबाळकर, रमेश नरवाडे, मिलिंद हिवराळे, रमेश हिवराळे, मनोज हेलोडे, सहदेव इंगळे, सिद्धार्थ दांडगे, प्रेम सिरसाट, गजानन हिवराळे, विजय इंगळे, महेंद्र वानखडे, प्रीतम इंगळे, विशाल इंगळे, सुरेश हिवराळे, विनोद मोरे, संदीप इंगळे, रमेश मोरे, महेंद्र खंडारे, भीमराव सोनोने, विनोद शेगोकार, सौरभ रिछारिया, शेख गुड्डू, शेख आमिर, मंगेश पुरी, शेख युसुफ सह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या मनुस्मृतीने या देशातल्या तमाम शूद्रांना, वंचितांना, ओबीसींना आणि सर्व हिंदू बांधवांना छळलं, त्या मनुस्मृतीच्या निषेधार्थ आज सर्व बहुजनवादी संघटना, आंबेडकरी विचारधारेचे सर्व पक्ष, आंबेडकरी संघटना आदरणीय डॉक्टर नितीन राऊत साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आज मनुस्मृतीचा दहन कार्यक्रम, निषेध आंदोलन, धिक्कार कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी होत आहे. खामगावमध्ये सुद्धा सजग आणि जिवंत या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं आज आपण या ठिकाणी मनुस्मृतीचा धिक्कार आंदोलन करत आहोत. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या ठिकाणी या मनुस्मृती निषेध आंदोलन कार्यक्रमाला उपस्थित भूमिमुक्ती संघटनेचे महाराष्ट्राचे प्रवक्ते, बहुजनांचं एक वैचारिक वादळ, ज्यांची अतिशय प्रतिभा संपन्न अशी ख्याती आहे, संविधानावरती ज्यांनी चांगल्या पद्धतीने उभ्या महाराष्ट्राला मार्गदर्शन जे नेहमी करतात, म्हणतात जेव्हा जिथं पिकते तिथं खपत नाही, परंतु आपल्याकडे खपते सुद्धा आणि विकते सुद्धा, असे या महाराष्ट्राचे विचारवंत, आंबेडकरी चळवळीचे प्रवर्तक आदरणीय भाई बाबुरावजी सरदार साहेब, भूमिमुक्ती मोर्चा.